हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीवर घालण्यास योग्य असलेल्या डायमंड मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्ही साडी आणि डायमंड मंगळसूत्र यांच्यासोबत एक खास आणि क्लासी लुक मिळवायचं ठरवलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. साडी एक पारंपरिक परिधान आहे, पण त्यावर योग्य ॲक्सेसरीज घालून त्याला आधुनिक आणि क्लासी लुक देता येतो. त्यात एक महत्त्वाचा ॲक्सेसरीज म्हणजे डायमंड मंगळसूत्र. डायमंड मंगळसूत्र हे फक्त मंगळसूत्र म्हणूनच नाही, तर एक प्रकारे स्टाईल स्टेटमेंट बनवते. याचं डिझाईन आणि नाजूक डायमंड्स साडीला एक नवीन आणि आकर्षक ट्विस्ट देतात. साध्या वेल फिनिश डायमंड मंगळसूत्रातून तुमचं सौंदर्य खुलून येतं. यामध्ये लहान, मोठ्या आणि सॉफ्ट डिझाईन्स असतात, ज्यामुळे तुमचा लुक अधिक आकर्षक आणि आकर्षकपूर्ण बनवता येतं. साडीच्या रंगाशी मॅचिंग होणारे डायमंड्स एक परफेक्ट आणि फॅशनेबल लुक तयार करतात. आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुमच्या पुढील व्हिडिओसाठी आपला काही विशिष्ट विषय असेल तर तेही सांगा. धन्यवाद.